जर आज भाजी चपातीचा कंटाळा आला असेल आणि काहीतरी चटपटीत खायचं असेल तर हा शेजवान पराठा त्यावेळेसाठी अगदी परफेक्ट आहे. अगदी 10 मिनिटात तयार होणारा मस्त असा शेजवान पराठा शिकूयात. आता या झटपट होणाऱ्या पराठ्यासाठी लागतंय काय तर कोथिंबीर. कोथिंबीर घ्यायची बारीक चिरून आणि बस एक चपाती घ्यायची लाटून. आता चपाती छान गोल गरगरीत झाली. पराठा सुगरणीचा आहे बरं का, अगदी मस्त लेअर पडली पाहिजेत. त्यासाठी करायचं काय, शेजवान चटणी टाकण्याआधी चपातीवर टाकायचं तेल आणि ते छान गोल पसरून घ्यायचं आणि मग त्यानंतर वर टाकायची शेजवान चटणी. शेजवान चटणी थोडीशीच टाकायला लागते बरं का, मुळात ती तिखट असते आणि जास्त टाकल्यामुळे पराठा लाटताना आपल्याला त्रास होऊ शकतो. शेजवान चटणीमध्ये लसूण आहे, बाकी सगळे इन्ग्रेडियंट आहेत, तिखट आहे, मीठ आहे, त्यामुळे वरनं आपल्याला एक्स्ट्रा काही टाकायला लागत नाही. चटणी छान पसरून झाली की वरनं टाकायची मस्त कोथिंबीर. कोथिंबीर छान पसरून झाली की अशा प्रकारे सुरीने थोड्या थोड्या गॅपने आपण याला कट मारून घेणार आहोत. त्यामुळेच आपल्या पराठ्याला छान लेयर्स पडतील आणि पराठा छान लवकर भाजूनही होईल. आता हा कट मारलेल्या पराठ्याचे अशा प्रकारे आपण एकावर एक घड्या टाकून घेणार आहोत. अशा घड्या टाकल्यामुळे आपल्याला ते लाटायला पण बरे पडेल आणि चटणी आणि कोथिंबीर आतल्या आतच राहील. हलक्या हाताने प्रेस करत करत अशा प्रकारे आपण याची लाटी करून घेणार आहोत. आता ही लाटी दोन्ही बाजूने पॅक करायची आहे आणि पीठ टाकून छान हा पराठा आपण लाटून घेऊयात. पराठा लाटताना थोडेसे पीठ जास्तच वापरायचे आणि पराठा लाटायचा, त्यामुळे तो लाटायला थोडा सोयीस्कर पडतो. जर पराठा लाटताना तुम्ही पिठाऐवजी जर मैदा वापरला तर पराठा लाटायला अजून सोयीस्कर पडते. मी इथे मैदा टाकून पराठा लाटून घेत आहे, त्यामुळे तो लाटायला सोपा पडतो आणि पराठा जास्त जाडही करायचा नाही आणि जास्त पातळही करायचा नाही आहे. हा आता आपला पराठा छान लाटून झाला आहे. मी इथे तवा गरम करून घेतला आहे, यावर मी टाकणार आहे तेल. तुम्ही बटर, तूप काही वापरू शकता तुमच्या आवडीनुसार. आता मी तेल टाकून हा पराठा छान भाजून घेणार आहे. चपातीपेक्षा थोडेसे तेल छान टाकले की पराठा छान मऊही होतो आणि चवीलाही चांगला लागतो. हा पराठा तुम्ही 2 दिवस खाऊ शकता. आयत्या वेळेला परत हा तेल किंवा तूप, बटर काय टाकून गरम करून घेऊ शकता. अशा प्रकारे दोन्ही बाजूने तेल टाकून मी हा मस्त पराठा खरपूस भाजून घेतला आहे. तर मस्त असा भरपूर लेअरचा आपला शेजवान पराठा तयार झाला आहे. सॉस, चटणी, दही कशाबरोबरही तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. बनवून बघा, आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि लक्षात आहे ना, सुगरण मी तुम्हाला करणारच.